Sant Dnyaneshwar महाराज यांचं जन्मगाव आपेगाव आणि या आपेगाव या मंदिराच्या संस्थांची ही संपूर्ण जागा आहे. या जागेवर महाराष्ट्र शासनाने ही सुंदर अशी वास्तू या ठिकाणी निर्माण केली आणि ती Sant Dnyaneshwar महाराज जन्मगाव आपेगाव मंदिराला ही दिलेली आहे. या मंदिराचे प्रमुख माननीय श्री हबप ज्ञानेश्वर दादा कोल्हापूरकर यांनी ही सर्व जागा ही Ramchandra मिशनचं हार्टफुलनेस जे सेंटर आहे पैठणचं, याला ही 6 वर्षाच्या करारावर चालवण्यासाठी देऊ केलेली आहे. हबप ज्ञानेश्वर दादा कोल्हापूरकर यांनी ही एवढी मोठी वास्तू, संपूर्ण सुसज्ज अशी वास्तू देण्यामागचं कारणही तसंच आहे की हबप ज्ञानेश्वर दादा हे Ramchandra मिशनचं हार्टफुलनेस जे सेंटर आहे, मेन सेंटर आहे, जगाचं सेंटर आहे, ते म्हणजे हैदराबाद येथील शांती कान्हावनम या ठिकाणी Ramchandra mission हार्टफुलनेसच्या माध्यमातून एक संतांचा मेळावा त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी यांना देखील त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी बघितलं की हार्टफुलनेस ही जी संस्था आहे ही जगातील 160 देशात, 160 ते 170 देशामध्ये कार्य करत आहे. सुंदर असं कार्य त्यांचं या ठिकाणी आहे आणि ज्ञानोबांचं हे सर्व कार्य, ज्ञानोबांचा हा सर्व अभ्यास, ज्ञानोबांचं सगळं हे ज्ञान जगामध्ये पसरावं या उद्देशाने त्यांनी या संस्थेला निवडलं आणि या संस्थेला ही सर्व ही वास्तू आज चालवायला दिलेली आहे 6 वर्षाच्या करारावर. आणि ही सुंदर जागा दिल्यानंतर हार्टफुलनेस सेंटर मार्फत ध्यानाचं पहिलं सत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रमुख ठिकाणावरून या ठिकाणी हे जे अभ्यासी आहेत, Ramchandra mission अंतर्गत हार्टफुलनेसचे जे अभ्यासी आहेत हे या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघितलं त्या हॉलमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे आणि सुंदर हे वातावरण, सुंदर ही वास्तू, छत्रपती संभाजीनगर पैठण हार्टफुलनेस सेंटरला ही मिळाली. हे आमचं आम्ही भाग्य समजतो की
माऊली झाले, nivritti nath झाले, muktaai झाले, तसे चव्हाण सर बी त्यांचे बंधू
ही संपूर्ण जागा तुम्हाला सांगू इच्छितो, ही संपूर्ण जागा ही ज्ञानेश्वर महाराज यांची त्यांच्या नावावर असलेली जागा आहे.
हे चौथा भाऊ, म्हणजे त्यांच्यानंतर कोण याच्यात येत असेल तर चव्हाण सर.
ही 6 एकर 2 गुंठे ही जी जागा आहे संत ज्ञानेश्वरांची आहे आणि त्या जागेवरती ही वास्तू या ठिकाणी उभी आहे आणि या वास्तूमध्ये आम्हा पैठणकरांना किंवा आपल्या सर्व महाराष्ट्रातील अभ्यासींना या ठिकाणी ध्यानाची संधी उपलब्ध झाली.
आणि तिसऱ्यामध्ये मी सगळ्यांचं नाव.
हा फार फार मोठा योग आहे आणि हा योग जुळून येण्यासाठी जी एक ताकद असते, अध्यात्म जे ताकद आहे, त्या अध्यात्माच्या दृष्टिकोनातून हे सर्व आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या प्राप्त झालेल्या संधीचा आपण सोनं करून घेऊया सर्वजण आणि निश्चितच या ठिकाणी सुंदर असे कार्यक्रम यापुढे होतील. या ठिकाणी यापुढे महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील, यापेक्षाही पुढे जाऊन सांगेल की या ठिकाणी जगातील 160-70 देशातले अभ्यासी या ठिकाणी येणार आहेत याची मी आपल्याला ग्वाही देतो. निश्चित आमचे Ramchandra mission किंवा शांती हार्टफुलनेसचे प्रमुख दाजी कमलेशजी पटेल हे निश्चित या ठिकाणी एक आपला जो भंडारा कार्यक्रम असतो, जो शांती कान्हावनम हैदराबाद या ठिकाणी सेंटरला होत असतो, त्यापैकी एक जर कार्यक्रम या ठिकाणी निश्चित ते घेतील अशी आशा आपण या ठिकाणी बाळगूया. आणि निश्चित या क्षेत्राचं महत्त्व जगभर पसरावं ही या संस्थान ज्ञानेश्वर माऊली जन्म संस्थानचे जे मुख्य आहेत ज्ञानेश्वर दादा कोल्हापूरकर यांची जी इच्छा आहे ती निश्चित इच्छा या ठिकाणी त्यांची पूर्ण होईल. त्यापुढे जाऊन सांगायचं ठरलं तर संत ज्ञानेश्वरांचं हे विश्वरूपी त्यांची महती ही विश्वात झालेलीच आहे, परंतु या हार्टफुलनेसच्या माध्यमातून त्यांची महती, त्यांचं ज्ञान हे विश्वामध्ये पसरण्यासाठी हार्टफुलनेस सेंटरला एक नामी संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि निश्चित मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा योग साधा नव्हे की जो हा जुळून आलेला आहे, अगदी तंतोतंत हा योग जुळून आलेला आहे. आपली Ramchandra mission ही संस्था जगभरामध्ये शांतीसाठी आणि एक मानवाच्या शांतीसाठी म्हणा किंवा मानवाच्या अंतर्गत शांतीसाठी ध्यानाच्या माध्यमातून कार्य करत आहे. आणि संत ज्ञानेश्वरांनी जगाच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे. हा दोन्ही संस्था किंवा हे जगाच्या कल्याणासाठी काम करत आहेत आणि म्हणूनच हा सुवर्ण योग या ठिकाणी घडून आलेला आहे असं बोललं तरी वावगं ठरणार नाही. बस बाकी या बाबतीत आपण यापुढेही या ठिकाणचा एक अजून सांगू इच्छितो की आपले तमाम महाराष्ट्रातील जे हार्टफुलनेसचे जे साधक असतील, निश्चित आपण या ठिकाणी या सेंटरला एकदा व्हिजिट द्यावी. आणि या पावनभूमीमध्ये हे खूप सुंदर आहे, एकदम शांत शांत आहे, निसर्गरम्य परिसर आहे, प्रदूषण रहित आहे आणि हा सर्व परिसर म्हणजे गोदावरीच्या तीरावरती आहे. या सेंटरपासून किंवा या ठिकाणापासून साधारण अर्धा किलोमीटर अंतरावर संत ज्ञानेश्वरांचं जन्मगाव आपेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांचं सुंदर असं मंदिर या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी आपल्याला येणार आहे. हे देखील आपल्या या ठिकाणी भाग्य होणार आहे. या ठिकाणी आणखीन सांगू इच्छितो आपल्याला, या ठिकाणी जर आपण आला तर आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणजे जायकवाडी धरण हे देखील आपल्याला या ठिकाणी पर्यटन म्हणून बघता येईल. तसेच आणखीन सांगतो की पैठणची पैठणी ही जगविख्यात आहे आणि ती पैठणी देखील या पैठणला तयार होते, हातमागावर तयार होते, ती देखील पाहण्याचा योग आपल्याला या ठिकाणी येऊ शकतो. तिसरं म्हणजे संत एकनाथ महाराज हे देखील एक फार मोठे संत या पैठण भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत आणि त्यांचं देखील मंदिर, समाधी मंदिर या पैठणला आहे आणि त्या त्या मंदिराला देखील आपल्याला भेट देण्याचा किंवा दर्शन घेण्याचा योग हा आपल्याला या सेंटरला आपण जर आला तर तो योग येणार आहे. यामध्ये आणखी सांगू इच्छितो की वृंदावन गार्डनच्या धर्तीवर पैठणला Sant Dnyaneshwar उद्यान हे तयार केलेलं आहे, ते देखील आपण या ठिकाणी बघू शकतो. असं हे संपूर्ण पैठण सेंटर हे आपण निश्चित या ठिकाणी आला तर या ठिकाणी आपलं ध्यानाबरोबरच पर्यटनाची देखील इच्छा या ठिकाणी या माध्यमातून किंवा अध्यात्माच्या दृष्टिकोनातून Sant Dnyaneshwar असेल, संत एकनाथ महाराज असेल यांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होऊ शकतं. तसेच संत ज्ञानेश्वरांनी जो रेड्यामुखी वेद बोलवला ते ठिकाण देखील या पैठणलाच आपल्याला देखील या ठिकाणी बघायला मिळणार आहे किंवा त्या ठिकाणचा आपल्याला अनुभव घेता येणार आहे. असं हे संपूर्ण छान असं मेडिटेशन सेंटर आपल्या आम्हा पैठणकरांना दाजीच्या माध्यमातून गुरुदेवाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालं, हे आम्ही आमच्या पैठणकरांचं भाग्य समजतो आणि या ठिकाणी आपण सर्वांना यावं असं एक छोटंसं आव्हान या पर्यटन व संस्कृती या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना करतो आणि या पर्यटन व संस्कृती या चॅनलच्या माध्यमातून आलेल्या सर्व अभ्यासीचा मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव संजय लाहोटी, चिखली सेंटरवरनं आलो मी आणि इथे माझी पहिलीच वेळ आहे आपेगावला यायला आणि हे सर्व इथलं क्षेत्र पाहून मी पूर्णपणे भारावून गेलो की गुरुची कृपा कशी असते ते आज मला पाहायला मिळाली. खरंच खूप अप्रतिम आहे आणि सगळे रेडीमेड सेटअप. माऊलीची कृपा तितकीच आहे की आपल्याला सगळं हार्टफुलनेसच्या सर्व अभ्यासींना ही जागा उपलब्ध करून दिली.
पण असे पैकी यांना आपली प्रतिक्रिया घेऊ इच्छितो की या सेंटर बद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण या ठिकाणी सांगावं. हे नव्याने सेंटर या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि या सेंटर बद्दलच यांचं मत आहे. आपलं नाव आणि आपल्या सेंटर बद्दल आपण कृपया माहिती द्यावी किंवा आपल्याला काय वाटतं?
माझं नाव मनोहर आनंदा यादव आहे आणि मी चिखली सेंटरचा अभ्यासी आहे आणि हे सेंटर सुरू झालं म्हणजे याचा खूप आनंद झाला की माऊलीच्या जन्मगावामध्ये आपल्याला इथं हाटपुण्याचं सेंटर होणं म्हणजे खूप महत्वाचं होतं आणि ते झाल्यामुळे खूप आनंद आहे मला.
धन्यवाद.